अपहरण केलेल्या बालिकेच्या गुन्ह्याचा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडून छडा लावल्याबाबत पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर हद्दीत फौजदार चौडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चौतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस सन दोन हजार तेवीस ते कलम एकशे सदोतीस दोन एकशे त्रेचाळीस प्रमाणे दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील अल्पवयीन बालिकेस गुन्ह्यातील निष्पन्न सराईत आरोपी नामे अभिषेक दत्तात्रय जमादार, राहणार जुनी मिल चाळ, मुरारजी पेठ, सोलापूर यांनी कशाचे तरी आमिष दाखवून पळवून नेले असल्याबाबत गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील अल्पवयीन बालिका व आरोपी यांचा फौजदार चौडी पोलीस ठाणे तत्कालीन तपासिक अंमलदार यांनी शोध घेऊन देखील आरोपी व पीडित बालिका याचा शोध न लागल्याने सदरचा गुन्हा हा पुढील तपासकामी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष सोलापूर शहर येथे दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी वर्ग करण्यात आला होता. सदरचा गुन्हा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे तपासकामी गुन्हा वर्ग होताच अल्प कालावधीत तपा तपासिक अधिकारी पोलीस निरीक्षक महादेव पांडुरंग राऊत व त्यांचे पथकातील पोलीस अंमलदार यांनी कौशल्यपूर्वक तपास करून व तांत्रिक माहिती प्राप्त करून घेऊन आरोपी नामे अभिषेक दत्तात्रय जमादार व मुलगी यांना दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी गणेशनगर, भिवंडी, ठाणे येथून ताब्यात घेऊन पुढील कारवाई करता फौजदारचौडी पोलीस स्टेशन येथे हजर केले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्रीमती डॉक्टर दीपाली काळे व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री राजन माने, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस निरीक्षक श्री महादेव पांडुरंग राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडील पोलीस हवालदार आठशे सेहेचाळीस महादेव बंडगर, पोलीस नाईक सातशे सत्तर सत्तार पटेल, पोलीस शिपाई सहाशे पंचेचाळीस सुजाता जाधव, पोलीस शिपाई सतरा अठ्ठ्याऐंशी उमा मळगे, चालक पोलीस कॉन्स्टेबल सातशे चौतीस दादा गोरे व तसेच सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस हवालदार सहाशे एक प्रकाश गायकवाड, पोलीस हवालदार दोनशे आठ मच्छिंद्र राठोड यांनी उत्कृष्ट व शिताफीने कामगिरी करून सदरची कारवाई केली आहे.